बाहेर काढला ते लय वेळ आहे त्याला लागते.
ती वायर जळला म्हणला मला इथनं गर्दी तर गुंडाळा.
नमस्कार, पाहू शकता आज आपण भंडीशेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, अनिल कालिदास घाडगे यांच्या घरी आहे. यांच्या घरी पाहू शकता खिल्लार दोन वळू आहेत काजळी खिल्लारमध्ये. डरकी मारणारे आहेत, गरम रक्ताचे, गळवण कमी आहे. हिरा म्हणून हा समोर दिसतोय तुम्हाला. सायदा ते नैसर्गिक रेतनासाठी दोन्ही पण वळू चालू आहेत.
1000 रुपये.
नैसर्गिक रेतनासाठी 1000 रुपये घेत आहेत. काजळी खिल्लार आहेत. आखीव रेखीव गरम रक्ताचे खूप देखणे आणि जबरदस्त वळू आहेत. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
तमाशा.
व्हिडिओ आवडले लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहू शकता हे खिल्लार गाय आहे
खाली गेलो.
आणि ह्याच खिल्लार गायचा हिरा म्हणून त्यांच्या घरचा वळू आहे. पहा, आई आणि मुलगा मालकांच्या घरीच आहे. पाहू शकता अशा प्रकारचा खिल्लार वळू आहे. इथे आई आहे, पाहू शकता त्याची. नमस्कार, पाहू शकता अनिल कालिदास घाडगे, राहणार भंडीशेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांच्याकडे नैसर्गिक रेतनासाठीचे दोन वळू आहेत. काजळी खिल्लारमध्ये आहेत. गाय भराय किती घेतात हे?
1000.
1000 रुपये घेतात. घरपोच सेवा देतात का इथे जेवायला? घरपोच पण सेवा देतात. किती किलोमीटरपर्यंत?
किती 500, 600, 300,
किती किलोमीटर वगैरे असतंय रनिंगवर जाऊन.
म्हणजे कितीही किलोमीटर असलं तरी घरपोच सेवा देतात.
गळ्याला भरले.
पाहू शकता डरकी मारणार आहे, गरम रक्ताचा आहे. काजळी खिल्लार असून सुद्धा टाईट आणि एकदम रुबाबदार आहे, गरम शरीरयष्टीचा आहे.
चव्हाण वस्तीवर इथं भंडीशेगाव इथं चव्हाण वस्तीवर यावं लागतंय. रोडच्या कडेला बॅनर लावलेला आहे इथं पंढरपूर महामार्गालगत त्यांचा. गादेगावचे बिचुकले यांच्या सोन्या वळूची पैदास आहे, पाहू शकता ही. मुलाकडून किती गाय भरवल्या ते?
ही बैल आणून झाला की एक 1.5 महिना झालाय.
1.5 महिना. कोणाकडून घेतला?
ही गादेगाव मस्के.
गादेगावचे मस्के यांच्याकडून घेतला.
हां, मस्के कोणता घेतला.
त्यांनी गाय भरायला सुरुवात केली का?
त्यांनी केलं की त्यांनी एक 40 गाय भरली होती.
40 गाय भरवली. तुम्ही आणल्यापासून किती भरवले?
मी आणल्यापासून जवळजवळ 90 गाय भरली मी.
90 गाय. दोन्ही बैलांचे घरपोच सेवा देत आहे?
दोन्ही बैलांचे देतोय घरपोच सेवा.
किती फी घेत आहे?
1,500 रुपये घेतोय.
1,500 रुपये घेत आहे.
बैलाचे 1,500 रुपये रेट आणि गाडीचं भाडं काय असेल ते.
गाडीचं भाडं काय असेल ते.
हां, असं घेतोय काय.
घरी फोन करून यावं लागते, कधी बी आलं तरी चालतंय?
नाही, दोन्हीपैकी एक बैल घरी असतोच कुठला तरी. एक जरी बाहेर घेऊन गेलो तरी एक बैल घरी कंपल्सरी असतोच. त्याच्यामुळे काय विषय येत नाही असा.
कधी बी आलं तरी चालतंय.
कधी बी आलं तरी चालतंय, काय अडचण येत नाही.
तो आतला वळू कुठल्या वळूचा बैल आहे आतला?
दादा देशमुख परित त्यांच्या बैलाचे.
परिंते दादा देशमुख.
हा, परित.
तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या बैलाचा आहे.
त्यांच्या बैलाचा, आपल्या घरच्या गाईचाच बैल आहे ती.
तुमच्या घरच्या गाईचाच आहे.
घरच्या गाईचाच बैल आहे ती. आणि त्याचं नाव हिरा.
त्याचं नाव हिरा आहे.
ह्याचं नाव सोन्या.
सोन्या.
ते म्हणजे योग्य वाटतं. माझा मोबाईल नंबर 9766 892438.
पाहू शकता, नैसर्गिक रेतनासाठी दोन्ही पण वळू चालू आहेत. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. ह्या वळूत काय आवडलं म्हणून घेतला होता तुम्ही?
ह्या बैलाचं आवडलं म्हणजे फाउंडेशन सगळं जे पाहिजे गायवाल्यासने ते सगळे घटक गुण आहे ते. आणि काजळी क्षेत्रातला म्हणलं तर म्हणजे तापाड आहे जास्त असा, म्हणजे काय धीम बैल नाही. काजळी क्षेत्रात कसं असतंय, काय बैल लय शांत शांत असते ते, पण हे गरम रक्ताचा बैल आहे. ही बी ती बी पाठीमागला आपला हिरा बी पाहिजे तसं फाउंडेशन म्हणा, शिंग म्हणा, कान म्हणा, पायाचं खुरं म्हणा, शिकूट गोंडा म्हणा, कापड म्हणा, जे
पाहू शकता, अशा प्रकारचा काजळी खिल्लारमध्ये आहे. गरम रक्ताचा आहे, डरकी मारणार आहे आणि रेस क्षेत्रात पैदास करण्यासारखा आहे. टाईट कातणीचा आहे, रुबाबदार मजबूत चौकाचा आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा.
तुम्ही जरा मोठं जावा.
पाहू शकता, सर्वसामान्याच्या दावणीला अशा प्रकारचं चांगले वळू असतात, त्याच्यासाठी फिरावं लागतं. हे वळू बरेचसे बाहेरपर्यंत माहीत नाहीत. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Khillar krushidhanच्या माध्यमातून आपण लोकांचे व्हिडिओ सर्वसामान्याच्या दावणीला असणारे खिल्लार वळू, गाई, गायगोटा मालक यांचं लोकांपर्यंत पोहोचवण्याची कामं करत असतो. प्रत्येकाने खिल्लार गाई एकतरी जोपासावी, खिल्लार गाय सांभाळावी, याच्यासाठी प्राधान्याने प्रयत्न करा. सिमेंट भरण्यापेक्षा नैसर्गिक रेतन करा, चांगल्यात चांगली पैदास करा. पाहू शकता, काजळी खिल्लारमधून आहे, पण रुबाब कसा आहे पाहू शकता. चौकाला खूप रुंद आहे, मजबूत आहे आणि खूप गरम रक्ताचा आहे आणि डरकी मारणार आहे, टाईट कातणीचा आहे, जबरदस्त वळू आहे, पाहू शकता.
तेव्हापासून ते कमी आलं. मी अजून सांगत.
त्यांच्यामुळं काय जर झालं.
मला सांगितलं होतं दवाखान्यात सगळं. त्यांनी काय केलं, साध्या माझ्या फोन केला. ती जर दारात तुमची येत असेल, तुम्ही देखील माझ्या दारात नाही. तुम्ही देखील मेहुण्यांना म्हणला, मेहुण्यांना म्हणला, तुम्ही देखील नाही. हो म्हणून ह्या दोन दारात.